चाकणमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना एकत्र लढणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवार मनीषा गोरेंनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे आणि मनीषा गोरेंना दोन्ही शिवसेनेकडून पाठिंबा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. मनीषा गोरे अर्ज भरायला जाताना ठाकरे सेनेचे आमदार बाबाजी काळे आणि शिंदे सेनेचे शरद सोनवणे सुद्धा उपस्थित आहेत. दिवंगत आमदार सुरेश गोरेंच्या पत्नी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदार गोरेंना आदरांजली म्हणून आम्ही केवळ नगराध्यक्षपदासाठी मनीषा गोरेंना पाठिंबा दिलाय असं मत या दोन्ही पक्षांनी व्यक्त केलंय.
नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि त्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येतीये आणि ती युती होतीये ती म्हणजे चाकण नगर परिषदेमध्ये. चाकण नगर परिषदेमध्ये मनीषा गोरे यांचा फॉर्म भरण्यासाठी आमदार साहेब तुम्ही स्वतः होतात. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिंदेंची शिवसेनेचा उमेदवार आहे आणि तुम्ही ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहात. काय एकंदरीत ही संपूर्ण जी युती आहे ती कशा पद्धतीने?
खरं तर ही युती नाही आहे, हा सहानुभूतीचा विषय आहे. स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे हे आमचे मार्गदर्शक होते. ते शिवसेना पक्षातून 2014 साली आमदार झाले. कालांतराने दुर्दैवाने शिवसेना फुटली आणि त्या माध्यमातून शिवसेनेच्या काही पदाधिकारी शिंदे गटात गेले. त्या भूमिकेतून 2024ला मी ज्यावेळेस विधानसभेला उभा राहिलो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, तर त्यावेळेस आदरणीय मनीषाताई गोरे स्वतः आणि संपूर्ण गोरे कुटुंब माझ्या व्यासपीठावर येऊन त्यांनी जाहीर प्रचार चाकण शहरामध्ये केला आणि त्यामुळे एक जबाबदारी आणि सहानुभूती म्हणून त्या जर उभ्या राहिल्या असतील तर स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांनी केलेलं आम्हाला मार्गदर्शन, सहकार्य आणि त्या कुटुंबाचं सहकार्य याची उतराई म्हणून त्या ठिकाणी काम करणं हे मी आणि चाकण शहरातील शिवसेनेचं कर्तव्य समजून परवा उमेदवारी अर्ज भरताना मी असेल, तालुका प्रमुख असतील, चाकण शहराचे शहर प्रमुख असतील आणि इतरही सर्व चाकणचे शिवसेनेचे आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या भूमिकेतून एक आव्हान केलं की ही निवडणूक नगराध्यक्षपदाची सहानुभूतीच्या विषयावर बिनविरोध व्हावी.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा जो निर्णय आहे तो फक्त चाकणपुरता मर्यादित आहे, मात्र याचे संपूर्ण जे पडसाद आहे ते राज्यभर कशा पद्धतीने उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार झरेकर, Pudhari News, राजगुरुनगर, पुणे.
आणि आज सगळ्या संदर्भात आपण आणखी बोलूयात आमचे प्रतिनिधी तुषार यांच्यासोबत. तुषार, बरोबर आहे, जसं आमदारांनी आता नुकतंच भाष्य केलं की ही निवडणूक भावनात्मकदृष्ट्या पाहिली जाते, सहानुभूतीनं घेतली जाते, मात्र दुसरीकडे याचे राजकीय परिणाम कसे असू शकतात, राज्यामध्ये पडसाद कसे उमटू शकतात, चर्चा काय आहेत?
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण या संपूर्ण प्रकरणाकडे जर पाहिलं तर भावनेची कुठेतरी किनार या संपूर्ण राजकारणाला दिसून येत असली तरी दुसरीकडे राज्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना हा संघर्ष खरं तर पेटल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. आणि चाकण या ठिकाणी जर पाहिलं तर चाकण या ठिकाणी ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना ही एक युती आहे. त्यामुळे कुठेतरी शिंदेच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये एक समझोता होतोय की काय असाही प्रश्न खरं तर उत्तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुढे येताना पाहायला मिळतोय. कारण ज्या ठिकाणी ही जी नगर परिषद निवडणूक आहे ती म्हणजे चाकण नगर परिषद आणि ही चाकण नगर परिषद ही राज्याच्या दृष्टीने खरं तर महत्वाची आहे, कारण औद्योगिक दृष्ट्या ही चाकण नगर परिषद मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आहेत आणि त्यामुळे तिथे होणारी जी निवडणूक आहे तिथे येणारे हे दोन्ही पक्ष एकत्र हे पुढील राजकारणाला एक वेगळी दिशा देते की काय असाही सवाल खरं तर आता या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये काय होतंय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे. या दोन जे पक्ष एकत्र आलेले आहेत त्याला ही निवडणूक जरी असेल ती जरी सहानुभूतीनं घेतली गेली असेल किंवा त्याला वलय तरी सुद्धा राजकीयच असल्याचं पाहायला मिळतंय. अपडेट घेत राहू तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.